रावळगाव नाका परिसरातील अतिक्रमण काढल्याने गोरगरीब जनतेवर उपासमारीची वेळ. बातमी मालेगाव येथून. रावळगाव नाका परिसरातील अतिक्रमण काढल्याने गोरगरीब जनतेवर उपासमारीची वेळ आली असून सुशिक्षित बेरोजगारांनी आता जायचे कुठे या कारणास्तव सर्व फळ व भाजीपाला विक्रेत्यांची भरवली पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेसाठी वंदे भारत व मातोश्री हॉकर्सचे जगदीशभाऊ मोरे यांनी फळ व भाजीपाला विक्रेत्यांच्या वतीने बाजू मांडली. मालेगाव शहरात अतिक्रमण म्हणून अंतर्गत शेकडो लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. आज मालेगाव शहरात रोजगार नसल्याने सुशिक्षित बेरोजगार असो की अन्य कोणी, त्यांना रस्त्याच्या कडेला व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाही. कॅम्प पोलीस अधीक्षक व महानगरपालिका आयुक्त यांच्या संयुक्तपणे राबवण्यात आलेल्या मोहिमेमुळे बेरोजगारांच्या रोजगारावर अन्याय झाला आहे. या कारणास्तव शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व छोटे मोठे व्यवसाय करणारे एकजुटीने जागा मिळण्यासाठी रावळगाव नाका येथे रास्ता रोको करण्यात येणार असून तसे निवेदन पोलीस अधीक्षक, अप्पर जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना देण्यात आले. वृत्तसंकलन गोपाळ सोनवणे, मालेगाव.
माध्यमातून काम करतोय. मातोश्री हॉकर्स युनियन ही कशी जन्माला आली? ती दोन हजार सतराला महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त मग राजेंद्र जगताप साहेब असतील की धायगुडे मॅडम असतील, यांनी अतिशय तीव्र प्रमाणात मालेगाव शहरात अतिक्रमण मोहीम सुरू केली होती. आणि ती इतकी खतरनाक अतिक्रमण मोहीम होती की ह्या आयुक्तांचं नाव ऐकल्यावर कोणी त्यांना भेटायला जायचं पण धजवत नव्हतं. परंतु मी एकमेव मातोश्री हॉकर्स युनियनच्या नावाखाली मी ह्या आयुक्तांना भेटलो, त्यांना विनंती केली की मालेगाव शहर हे बेरोजगारांचं शहर आहे आणि या बेरोजगारांच्या शहरात लोकांना रस्त्यावर व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाही. मी अतिक्रमणाचं समर्थन करत नाही, परंतु लोकांना जर पोट भरायला जागा नाही तर आपण रस्त्याच्या कडेला लोकांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये अतिक्रम व्यवसाय करायला संधी द्यावी. आणि त्यानुसार आतापर्यंत जे जे आयुक्त आले, मग राजेंद्र जगताप असतील, धायगुडे मॅडम असतील, अजित जाधव असतील, या सर्व आयुक्तांनी आतापर्यंत सहकार्य केलेले आहे. आपले आयुक्त रवींद्र जाधव यांनी पण सहकार्य केलेलं आहे. परंतु यावेळेला अचानक पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासनाने अचानकपणे ही अतिक्रमण मोहीम राबवली आणि लोकांचे व्यवसाय नेस्तनाबूत केले. म्हणून मातोश्री हॉकर्स युनियनच्या माध्यमातून आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. पत्रकार परिषदेनंतर आम्ही महापालिका आयुक्त, कॅम्प पोलीस उपाधीक्षक दुगड साहेब यांची भेट घेणार आहोत. याच्यातून जर मार्ग निघाला सकारात्मक तर ठीक आहे, जर नाही निघाला तर आम्ही जेल भरो आंदोलन, रास्ता रोको अशा विविध स्वरूपाचे आंदोलन करायला तयार आहोत. आणि मातोश्री हॉकर्स युनियन कुठलंही राजकारण न करता, कुठलाही पक्ष किंवा कुठली जात न बघता पोट हीच जात मानून मातोश्री हॉकर्स युनियन सर्व अतिक्रमणग्रस्त व्यावसायिकांना न्याय मिळवून देण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहील.
आता आयुक्त साहेबांनी तुम्हाला किती दिवस दिलेत आणि तुमची बैठक केव्हा होणार आहे?
आयुक्त साहेब उद्या सायंकाळी दिल्लीवरून येणार आहेत, पण उद्या भेट शक्य नाही. रविवारी सुट्टी असते आणि सोमवारी भाजीपाल्याचा बाजार असतो, म्हणून आम्ही मंगळवारी त्यांची भेट घेणार आहोत.
आणि जर चर्चेत ठीक आहे, चर्चा झाली आणि चर्चेत जर तुमचं समाधान नाही झालं तर तुम्ही पुढं काय करणार?
आमचं समाधान जर झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडणार.
हं.
मग त्याच्यासाठी आम्हाला जेलमध्ये जरी जावं लागलं तरी आम्ही जाऊ. जर हे बेरोजगार लोक रोजगारापासून वंचित असतील तर घरी खातील काय? त्याच्यापेक्षा जेलमध्ये चटणी पोळी तर मिळेल त्यांना.
वंदे मातरम संघटना आणि मातोश्री हॉकरचे जगदीशभाऊ गोरे यांनी आता आपल्याला पूर्ण माहिती दिलेली आहे.